नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोडोली विभाग शिक्षण संघ कोडोली तसेच कोडोली हायस्कूल व बाई शंकर तुकाराम पाटील अप्पा ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी कोल्हापूर जिल्हा ग्रामीण पूर्वचे उपाध्यक्ष, शंकरप्पा सेवा सोसायटी कोडोलीचे चेअरमन तसेच राणेसाहेब कट्टर समर्थक माननीय अजिंक्य अशोकराव पाटील भैया यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Vishwavarna public school and junior college तळसंदेमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य टिळक यांचा स्मृतिदिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कॅप्टन गणपतराव घोडके सर, संस्थापक सचिव श्री डी पी पाटील सर, व्यवस्थापक व मुख्याध्यापक श्री दीपक महाडिक सर, संचालिका सौ V D Patil madam, doctor सौ दीपिका महाडिक मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन श्री जी आर घोलप सर यांनी केले. त्यानंतर विद्यार्थी कुमार सार्थक पाटणे व कुमार रोहन हजारे, कुमार गंधर्व फरांदे, कुमार विराज कदम या विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यानंतर संस्थेचे संस्थापक सचिव माननीय श्री डी पी पाटील सर यांनी अण्णाभाऊ साठे यांचे श्रमिक साहित्य, लोकनाट्य आणि सामाजिक समतेसाठीचे योगदान याचे विशेष स्मरण करून देत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री कॅप्टन गणपतराव घोडके साहेब यांनी विद्यार्थ्यांना लोकमान्य टिळकांच्या स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे या घोषणेची प्रेरणा देत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जीवन व कार्य याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री रामकरे सर यांनी केले. अशा प्रकारे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.